ओबीसी समाजाने देखील आमच्या आरक्षणावर गदा येईल असं समजण्याचं कारण नाही- Chandrakant Patil. Chandrakant Patil on सगळे सोयरे जी आर. दोन हजार सतरामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी रक्तसंबंधांमध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही असा कायदा केलाय. त्यामुळे तो कायदा आणि सगळे सगळ्या सोयऱ्यांचा कायदा यामध्ये काहीही बदल नाही. ओबीसी समाजाने देखील आमच्या आरक्षणावर गदा येईल असं समजण्याचं कारण नाही. मराठा समाजाला देखील काही गैरसमज असतील तर त्यांच्या वकिलांसोबत मी बैठकीला बसायला तयार आहे. ओबीसी आणि मराठा समाज का भांडत आहेत हे माझ्यासारखा स्पष्टता असलेल्यांना कळत नाही. मराठा आणि ओबीसी समाजाला माझी हात जोडून विनंती आहे की आपण एका टेबलावर बसू. मराठा, ओबीसी आणि सरकार या तिघांनीही दहा दहा वकील आणून चर्चा करायची. त्या चर्चेतून लक्षात येईल की तुम्ही जे मागताय ते सगळं मिळालेलं आहे. सगळे सोयऱ्यांची अंतिम अधिसूचना काढण्याचं काम सुरू आहे. मात्र त्याचे काम सुरू आहे. ओबीसीनं त्याला विरोध करण्याचं गरज नाही, कारण आम्ही नवीन काहीच देत नाहीये, केवळ स्पष्टता आणतोय. ज्या महाविद्यालयांमध्ये मराठा आरक्षणाबाबत अंमलबजावणी होत नाही अशा महाविद्यालयांवरती कारवाई करण्याचे आदेश मी उपसंचालकांना दिलेले आहेत. प्रवेश प्रक्रियेत अडथळा न आणता वाढीव जागा देऊन दहा टक्के आरक्षणप्रमाणे प्रवेश देण्याबाबत सूचना केलेल्या आहेत. आरक्षण नसताना देखील मराठा समाजाला सरकारने सोयी सुविधा दिल्या. जे ओबीसींना मिळतं ते सगळं मराठ्यांना दिलेलं आहे. आरक्षण दिलं ते कोर्टात टिकवलं, मात्र सरकार बदलले आणि ते त्यांनी टिकवलं नाही. आता देखील दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि कोर्टात टिकवण्यासाठीची सर्व प्रक्रिया आम्ही करतोय. तरी देखील अशा आत्महत्या घडत असतील तर मनाला वेदना होतात. आत्महत्या करून आपण दबाव निर्माण करत असेल तर आपल्या कुटुंबाची वाताहत होते हे लक्षात घ्यावं. ऑन रणजितसिंह मोहिते पाटील कारवाई. भाजपामध्ये प्रत्येक गोष्ट नियमाप्रमाणे चालते, त्यामध्ये अनुशासन समिती असते. त्या समितीकडे गेलेल्या तक्रारीची छाननी होते आणि कारवाई होते. ज्यांना वाटतं रणजितसिंह मोहिते पाटलांनी पक्षविरोधी काम केलंय त्यांनी अनुशासन समितीकडे तक्रार करावी. रणजितसिंह मोहिते पाटील जर दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई होईल. हेच काय, मी जरी दोषी असलो तरी माझ्यावरही कारवाई होईल. अशा प्रकारच्या कारवाया अनेक वेळा झाल्या असून सहा वर्षासाठी कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना पक्षातून निलंबित केलेलं आहे. ऑन संघ सूचना. संघाचे असे नेते तुम्हाला कुठे सापडतात हे मला माहीत नाही. मी संघाचा हार्डकोअर स्वयंसेवक आहे, माझ्यापर्यंत असं काही आलं नाही. ऑन दिल्ली बैठक. दिल्लीतल्या बैठकीमध्ये लोकसभेचे सविस्तर विश्लेषण करण्यात आलं. त्याचबरोबर विधानसभेच्या तयारीबाबत देखील यामध्ये चर्चा करण्यात आली. ऑन ओबीसी. ओबीसी आणि मराठा आरक्षणाबाबत सर्व काही गैरसमजातून झालेलं आहे. कुणी कुणाच्या आरक्षणात घुसत नाही. ओबीसी समाजानं देखील समजून घेतलं पाहिजे की सरकार मराठा समाजाला नवीन काहीही देत नाही. ज्यांच्याकडे कुणबी नोंदी मिळत आहेत त्यांना आरक्षण दिलं जात आहे.
ऑन फी माफी. आचारसंहितेमुळे विद्यार्थिनींच्या मोफत शिक्षणाचा जी आर काढता आलेला नाही. मंत्रिमंडळाच्या उपसमितीबाबत त्यामदत निर्णय झालेला आहे. तो मंत्रिमंडळात निर्णय होणं बाकी आहे. मुंबईमध्ये पदवीधर निवडणुकीमुळे आचारसंहिता आहे, त्यामुळे दहा जूनचे अधिवेशन सत्तावीस जूनला गेलंय. आचारसंहिता संपल्यानंतर हा विषय मार्गी लागेल. मुलीच नव्हे तर मुलांना देखील शंभर टक्के फी माफ असते. पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंगच्या प्रवेशासाठी आणखी एक महिना बाकी आहे, तोपर्यंत निर्णय होईल.
विचार करते मात्र तरी
चालू केलं का?
आंदोलक अजूनही आंदोलन
एक मिनिट, एक मिनिट दादा.
मराठा
एक दादा, एक मिनिट दादा, एकच मिनिट.
अरे
हा दादा,
हा रोल.
हो जरा.
बार्शीतल्या तरुणानं आत्महत्या केलेली आहे, काय आव्हान?
जी जी बूम खाली.
मराठा समाजाला माझं आव्हान असं आहे की ऑलरेडी दोन हजार सतराला स्वातंत्र्यापासून आरक्षण आणि सुविधा हे कंबाईन होतं. ज्याला आरक्षण त्याला सुविधा, ज्याला आरक्षण त्याला निम्मी फी, ज्याला आरक्षण त्याला हॉस्टेल, ज्याला आरक्षण त्याला धंद्यासाठी बिनव्याजी कर्ज. ते दोन हजार सतराला त्यावेळेचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी वेगळं केलं आणि आरक्षण नाहीये अशांना सुद्धा आरक्षण असल्यानंतर त्यांना सगळ्या सुविधा दिल्या. निम्मी फी सरकार भरेल, ओबीसी निम्मी फी सरकार भरतं, ज्याचं ज्यांना ओबीसी नाही त्यांची म्हणजे एका बाजूने आरक्षण देऊन त्यामुळे दिलंय सतरा, तोपर्यंत जे ओबीसी ना ते मराठा. अशी फक्त घोषणा न ठेवता एक एक गोष्ट, हॉस्टेल, विदेशातली स्कॉलरशिप, मग महाज्योतीसारखी सारथी, महामंडळ, अशा एक एक गोष्टी आपण केल्या. आरक्षण दिलं, टिकवलं, हायकोर्टात टिकवलं, सुप्रीम कोर्टात टिकवलं, सरकार बदललं, नवीन सरकारला ते टिकवता आलं नाही, त्यामुळे ते आधी स्टे मिळाला, मग गेलं. नवीन सरकार आल्यानंतर, दोन्ही सरकार गेल्यानंतर पुन्हा एकनाथ शिंदेने दहा टक्के आरक्षण दिलं. या दहा टक्के आरक्षणाला टिकवण्यासाठीची सगळी कायदेशीर लढाई आपण लढतो. आता असं असताना अशा घटना घडणं हे मनाला वेदना देणार आहे. मराठा समाजाला आवाहन करतो की तरीही काही गोष्टी हव्या आहेत, त्यासाठी लोकशाही मार्गाने आंदोलन करणं हा मार्ग आहे, आत्महत्या करणं हा मार्ग नाही. आत्महत्या करण्यातून दबाव निर्माण करतो असं आपल्याला वाटत असेल तर आपण आपल्या कुटुंबाची सगळी वाताहत आहोत, हे माझं आव्हान आहे. आता ज्या एका मुद्द्याला दहा टक्के आरक्षण दिल्यानंतरही मराठा आंदोलक जे आंदोलन करतात तो सगळे सोयऱ्याचे अधिकार. मी आपल्याला ठामपणे सांगतो की दोन हजार सतराला त्याही विषयामध्ये माननीय देवेंद्रजी रक्त संबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही नावाचा कायदा केला. त्या कायद्यामध्ये आणि सगळे सोयऱ्याच्या गोष्टीमध्ये काही नाही. त्यामुळे ओबीसीने आमच्या आरक्षणावर हे घाला घालतील अशा प्रकारची भीती बाळगण्याचं कारण नाही. आणि मराठा समाजाने सुद्धा ऑलरेडी दोन हजार सतरा कायदाच आहे. मी समोर तुमच्या वकिलांना कायदा करण्याला घेऊन बसायला तयार आहे. मी काल दिल्लीला जाण्याच्या आधी सकाळी लवकर ती बैठक मग दिल्लीला गेलो. एक दोन हजार सतराचा रक्त संबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही. म्हणजे एक कलम घ्यायचं, सगळे त्वरित तुम्हाला काय हवंय ते घ्यायचं, मॅच होणार. दुसरं घ्यायचं, मॅच होणार. साधारणतः ऍडमिशन इतक्या मोकळ्या जातात, त्यामुळे आरक्षणाचा विषय इतक्या पूर्णपणे इम्प्लिमेंट होतो. आर्ट्स सायन्स कॉमर्समध्ये काही कॉलेजेसमध्ये आले की जिथे दहा टक्के मराठा आरक्षण नाही, ताबडतोब मी डायरेक्टरला फोन केला जवळकरांना, त्यांना म्हटलं की ते सगळ्या कॉलेजेसवर कारवाई करा. आणि आता त्यांची ऍडमिशन प्रक्रिया पूर्ण झाली होतात, त्यांना दहा टक्के वाढीव द्या आणि सांगा की हे दहा टक्के पूर्णपणे तुम्हाला वापरा. ऑन टेबल डिस्कशनने माऊली वर आले, विषय संपला. ऑन टेबल डिस्कशनने हे प्रश्न संपतील, आत्महत्याही त्यावर होत.
दादा तुम्ही खूप मोठी दादा तुम्ही खूप मोठी चर्चा केली. दादा एकच मिनिट दादा, आपण एक मोठा
मी आता काय म्हटलं, आता पुन्हा तुझं भाषण करतो ना.
दादा
माझं दोघांनाही आव्हान आहे की सगळं गैरसमजातून चाललं, कोणी कोणामध्ये घुसत नाहीये आणि कायदा तसं घडू देत नाहीये. ओबीसी समाजाने सुद्धा समजून घेतलं पाहिजे की सरकार नवीन काही देत नाही. मराठा समाजाच्या हक्काचं काय, कुणबी नोंद सापडली तर कुणबी सर्टिफिकेट द्यायला पाहिजे की नाही द्यायला पाहिजे. ते कुणबी सर्टिफिकेट मिळालं एकाला की आपोआप त्याच्या पितृकडून येणार आहे, वडिलांकडून येणार आहे, आजोबाकडून येणार आहे, पत्नीकडून येणार आहे, सगळ्यांना मिळणार की नाही मिळणार. कायदाच आहे, नवीन कुठे कायदा केला, आधीच आहे. ओबीसीने गैरसमज करून घेण्याची आवश्यकता नाही. आणि मराठा समाजाने सुद्धा आपल्याला कुणबी नोंद सापडल्यानंतर आपल्या नातेवाईकांना मिळणार की नाही शंका बाळगण्याची.
दादा मुलींच्या शिक्षणाबद्दल दादा दादा आपण मुलींच्या शिक्षणाबद्दल आपण खूप
मुलींच्या शिक्षणाच्या बद्दल वारंवार सरकारने सांगितलेलं आहे की आचारसंहितेमुळे जी आर काढायचा राहिला, अन्यथा मंत्रिमंडळाच्या निर्णय झाला तो मंत्रिमंडळामध्ये व्हावा लागतो, त्याशिवाय त्याला अधिकृतपणा येणार नाही. मी माननीय मुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी, अजितदादा यांचं गेले दोन तीन दिवस त्यांना असं म्हणतोय की आचारसंहिता मुंबईमध्ये आहे हे आपल्याला माहिती नसेल, ती सव्वीसला झाली, त्यामुळे अधिवेशन दहा जूनला होणार होतं, ते सत्तावीसवर गेले, आधी चोवीसवर गेले, लक्षात की सव्वीस नाही सत्तावीसवर गेले. जरी महाराष्ट्रातली आचारसंहिता देशातली आचारसंहिता असली तरी ती मुंबईत पदवीधर आणि शिक्षक निवडणुकीमुळे आहे, म्हणून हा विषय पेंडिंग आहे. आचारसंहिता संपल्याचा विषय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्ट्स सायन्स कॉमर्समध्ये मुलीच नाही मुलांना सुद्धा शंभर टक्के फी माफ असते. ती ऍडमिशन आता सुरू आहे, ज्याच्यामध्ये हा मुद्दा येणार आहे पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग, त्या ऍडमिशनचा अजून एक महिना आहे.
तुमच्याकडे कोणती नोंद सापडली तर तुमच्या सगळे सोयऱ्यांना म्हणजे काय, तर त्याची व्याख्या सुप्रीम कोर्टाने केली आहे की सगळे सोयरे हे पितृसत्ताक पद्धतीने पित्याकडून येतात, म्हणजे आजोबा, पंजोबा, वडील, मुलगा, माझा मुलगा, माझा चुलत भाऊ. आता तो जर आपल्याला सगळे सोयऱ्यांच्या कायद्यामध्ये ऑलरेडी जे येतं ते नव्याने दिलं जात नाही, अशा प्रकारची नोंद ज्याची सापडते त्याला दाखला देण्याची व्हेरिफिकेशन, कारण आधीच कायदा आहे, सोपं व्हावं म्हणून रक्त संबंधामध्ये व्हेरिफिकेशन आवश्यकता म्हणून कायदा केला आहे. ओबीसी आणि मराठे मराठा समाज मराठा समाज का भांडताय ते माझ्यासारख्या क्लॅरिटी असणाऱ्या, स्पष्टता असणाऱ्या कळत असतो. आणि हात जोडून ओबीसी समाजाला एका टेबलवर बसला. ओबीसी समाजाने येताना दहा वकील आणायचे, मराठा समाजाने येताना दहा वकील आणायचे, सरकारने दहा वकील घेऊन बसायचे. तर असं लक्षात येईल की मग जे जे आपण मागतो ते मिळालंय, तरी आपलं म्हणणं आहे का किंवा सगळे सोयऱ्यांची जी अधिसूचना निघाली ती फायनल अधिसूचना आहे का काढून ती प्रक्रिया चालू आहे, ती आम्ही काढू देणार नाही असं ओबीसी समाजाने म्हणण्याची आवश्यकता नाही. पण त्यातून काहीही नवीन देत नाही, स्पष्टता आणतो तो. म्हणून आत्महत्यांवर माझं आव्हान आहे की त्या सगळ्याची घ्यावी.
दादा मा
ठपका ठेवला की पक्षाचं काम त्यांनी केलेलं नाही आहे.
आमच्या पक्षामध्ये प्रत्येक गोष्ट नियमाप्रमाणे चालते. आमची एक अनुशासन समिती असते, सिनियर व्यक्ती त्याच्यामध्ये चेअरमन असतात, माझ्या माहितीप्रमाणे अपूर्व नाईक असतात, बघतो ती त्या समितीकडे गेलेली तक्रार जी आहे त्याची छाननी करते, मग निर्णय होतो.
दादा.
आता ज्यांना ज्यांना असं वाटतंय किंवा रणजित दादाने ते म्हणतात पक्षविरोधी काम करतात, द्यावं, छाननी करावी. ते दोषी असले, मी दोषी असतो, माझ्यावर कारवाई झाली, ते दोषी असतो त्याच्यावर.
दादा, पण अनुभव काय सांगतोय, अनुभव काय सांगतोय दादा तुमचा की असं यापूर्वी कधी घडलेलं आहे?
सर तुम्ही हात लईच पुढे घ्या ना.
नाही, त्यावेळेला खूप जणांना कारवाई झाली, सासावरून प्रोटेस्ट करून त्यांचं वगैरे सगळं झालंय. पण त्यासाठी बघा, न्याय न्याय उशिरा मिळाला तरी चालतो, पण जो दोषी नाही त्याच्यावर अन्याय होण्याचं कारण नसतं. आणि तेव्हा न्यायालयामध्ये प्रक्रिया इतके दिवस चालू नये, पण ते इतके दिवस चाललं तर एक लॉजिक हेही आहे किंवा त्या माणसाला थोडा वाव देऊ वाव देऊ वाव देऊ, नव्याने काहीतरी निष्पन्न.
सोलापूरच्या सोलापूरच्या पराभवाचं कारण काय?
माझी करण्याचं कारण हा
तुम्ही सोलापुरात आपला
सोलापूरच्या आता आहे ना, राज्याच्या अध्यक्षांनी अठ्ठेचाळीस लोकसभा अठ्ठेचाळीस निरीक्षक आहेत, त्या निरीक्षकांनी पूर्ण दिवस प्रवास केला.
प्रशांत बदल आपण पालकमंत्री आहात, आपल्याला काय पालक.
हा. असं ॲडव्हान्स बोलणं माझा स्वभाव नाही, त्यामुळे अभ्यास.
दादा, संघाने काही सूचना केल्या आहेत अशी चर्चा आहे की राज्यात केवळ हिंदुत्व चालणार नाही, सोशल इंजिनिअरिंगवर भर द्यावा लागणार आहे, विधानसभेसाठी मोठे बदल करावे लागणार आहे.
हे तुम्हाला संघाचे नेते कुठे सापडतात मला माहित नाही. हे संघाचा हार्डकोर स्वयंसेवक आहे असं अजून माझ्याकडून काही आला नाही. माझ्यावर.
काल दिल्लीमध्ये बैठक झाली, काय चर्चा साधारण?
Thank you thank you
नाही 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 विश्लेषण, अतिशय चांगलं विश्लेषण, अतिशय चांगलं विश्लेषण आणि विधानसभा निवडणुकीची तयारी.
बाजूला ये ना.
okay, thank you thank you दादा.